अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तर तो सगळ्या सगळ्या सेवेकरी ताईदादांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जे नवीन आहेत, जे नवीन स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत, नित्यसेवा करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा हा विषय असणार आहे. तर तो आहे विषय म्हणजेच तुम्हाला थंबनेलवरून तर कळालं असेलच, पण तरीही सांगते की आपल्याला आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो, स्वामींची नित्यसेवा किंवा नामजप करत असतो नित्यसेवेमध्ये, तुळशीच्या माळेवर आपण ज्यावेळेस एखादा मंत्र जपत असतो त्यावेळेस त्या तुळशीची माळ वरती मंत्र जप करत असताना आपल्याला त्या माळेचे काही नियम आहेत, ते नियम आपल्याला पाळायलाच हवेत. जे कोणी स्वामींची जे काही मंत्रस्तोत्र आहेत किंवा षडाक्षरी मंत्र आहे, श्री स्वामी समर्थ हा ज्यावेळेस जप माळेवर करतो त्यावेळेस त्या जप माळे संबंधित काही नियमांचं पालन करायलाच हवं आपल्याला. जर आपण त्या नियमांचं पालन नाही केलं तर खरंच सांगते, तुम्ही जी काही सेवा करत आहात त्या जप माळेवरती, जे काही मंत्रस्तोत्रांचं पठण करत आहात, जपत आहात, ते त्यांचं कुठलेही फळ तुम्हाला मिळणार नाही, उलट तुम्हाला दोषच लागतील. तर त्याचे काय म्हणजेच जपमाळेबद्दल आपल्याला काय नियम पाळायचे आहेत रोजच्या नित्यसेवेमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे, माहिती असणार आहे, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळीनो, आपण स्वामींची नित्यसेवा करतो. आता जे कोणी स्वामींची नित्यसेवा करत असताना त्याच्यामध्ये नामजप करत असतात. आता सर्वप्रथम सांगते की जे कोणी उठता बसता चालता बोलता कामं करताना नामजप करतात त्यांना काही सुद्धा नियम नाही आहेत. म्हणजेच नामजप करताना किंवा जप करत असताना कुठल्याही मंत्रस्तोत्राचा आपण ज्यावेळेस चालता फिरता जो म्हणतो ना आपण नामजप करतो, त्याला काहीच नियम नाही आहेत. किंवा दुसरी गोष्ट जी म्हणजे आपण देवासमोर बसून ज्या वेळेस आपण स्वामींची म्हणजे दिवा धूपदीप लावतो आणि फक्त अगरबत्ती लावून किंवा एखादी 5 मिनिटं वेळ ठरवून किंवा 10 मिनिटं वेळ ठरवून आपण ज्या वेळेस स्वामींचा नामजप करत असतो अतिशय डोळे बंद करून ध्यानस्थ होऊन, तर त्याला सुद्धा काही नियम नाही आहेत. पण ज्या वेळेस आपण एखाद्या मंत्राचा, एखाद्या आपण षडाक्षरी मंत्र असेल किंवा इतर देवी देवतांचे मंत्र असतील, जेव्हा आपण ते माळेवरती जपत असतो, म्हणजे तुळशीच्या माळेवरती किंवा कुठल्याही माळेवरती, तुळशीचीच माळ मिळत नाही आहे, कुठलीही माळ असेल, कुठल्याही माळ तुम्ही जी माळ तुम्ही रोजच्या सेवेमध्ये पूजा करताना मंत्रस्तोत्रासाठी वापरत आहात त्या माळेसंबंधित हे नियम लागू होतील. तर ती जी माळ आहे त्या माळेवर मंत्राचं तुम्ही जप करताना काही नियम आहेत, ते नियम पाळायलाच हवेत. जर ते नियम पाळले नाही तर खरं सांगते तुमची सगळी सेवा ही व्यर्थ जाणार आहे, व्यर्थ जाणार आहे.
तर सर्वप्रथम पहिला नियम जो आहे तो म्हणजे आपल्याला जी आपली japmala आहे, ज्यावेळेस आपण japmala आपली ज्यावेळेस म्हणजे सेवा होऊन जाते किंवा आपण नामजप झाल्यानंतर आपण ज्यावेळेस माळ ठेवतो त्यावेळेस काही व्यक्तींना सवय असते की नामजप झाला की कुठेतरी कोपऱ्यामध्ये कुठेतरी असे ठेवून देतात, गोळाबिळा करून ठेवून देतात की आपल्याला जप झाला आहे, सेवा झाली आहे, घेतली, ठेवून दिली. मग ती कधी कधी चुकून जमिनीवर पडते किंवा कोणी कोणी जमिनीवर ठेवतं, कोणी कोणी कुठेतरी ठेवून देतं अशा प्रकारे. तर असं हे सगळ्यात मोठा दोष आहे. ती माळ आहे, त्या माळेवरती आपण एखाद्या देवी देवतांचा, गुरूंचा, षडाक्षरी मंत्राचा आपण नामजप करत असतो, त्याचं सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे ती जी माळ आहे ती खूप पवित्र होत असते आणि ती माळ पवित्रच ठेवायची असते, कधीही तिला आपल्याला अपवित्र होऊ द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम नियम आहे की आपण ज्यावेळेस ज्या माळेवरती नाम जप करतो ती माळ अतिशय व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे, जिच्या ठिकाणी आपल्याला लागालाग होणार नाही, शिवता शिवत होणार नाही. भलेही ती japmala आहे पण तिचं पावित्र्य जपलंच पाहिजे आपल्याला. आपली ज्यावेळेस आपण नामजप करून होऊन जातो आपला, त्यावेळेस ती माळ जी आहे ती एखाद्या पिशवीमध्ये ठेवा, एखादी जी देवी देवतांची पिशवी मिळते आपल्याला japmala त्याच्यामध्ये ठेवा किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी ठेवा. देवघराला ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये ठेवा, पण इकडे तिकडे कुठेही पडणार नाही, जमिनीवर पडणार नाही याची तुम्ही खरंच दक्षता घ्या. दुसरी गोष्ट, नाम जप करताना सुद्धा काही नियम आहेत. नाम जप करत असताना कधीही japmala ही आपल्याला स्तब्ध म्हणजे आपल्याला पूर्ण व्यवस्थित बसायचं आहे. कधी अशी मरगळ किंवा आपली रिलॅक्स मुवमेंट जी असते त्याच्यामध्ये बसावून आपल्याला नाम जप करायचा नसतो. तर अतिशय स्तब्ध व्यवस्थित आपल्या हाताची, एका हाताची म्हणजे डाव्या हाताची अशी ठेवायची आहे आपल्याला तर्जनी, आणि ते ठेवल्यावरती एका हातात माळ घ्यायची आहे आणि आपल्याला ती जी माळ आहे ती आपल्या हृदयाच्या जवळ ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी माळ आहे ती आपल्याला बेंबीच्या खाली सुद्धा येता कामा नये, नाकाच्या रेषेमध्ये म्हणजे बरोबर नाकाच्या रेषेमध्ये ती माळ अशी धरायची आहे आणि नामजप करायचा असतो. कुठल्याही ना तुम्ही मंत्राचा जो जप करतो तसाच करायचा असतो. कधीही हात असा ढिल्ला ठेवलेला आहे किंवा गुडघ्यावर हात ठेवून japmala करतोय, ती माळ खाली पायाला टच होते आहे, त्या माळेचा स्पर्श पायाला आपल्या स्वतःच्या पायांना होतो आहे किंवा कधी कधी जमिनीला होतो आहे. तर हे सगळे सगळे चुकीचे नियम आहेत हे. याचे फक्त आणि फक्त तुम्हाला दोषच लागणार. तुम्ही म्हणताल की मी एवढी माळ केली, तेवढ्या माळी केल्या, संख्या माळी केल्या, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण की त्याचं पावित्र्यच तुम्ही जपत नाही आहात त्या माळेचं. एखाद्या पवित्र मंत्राचा तुम्ही त्याच्यावर जप करत आहात, कुठेतरी तुमचं ते दुःख जे काही तुम्हाला मनाला शांती मिळावी म्हणून, तर ते तुम्हाला अशांतीच मिळेल. तुमचं मन स्तब्ध होणारच नाही, स्थिर होणारच नाही, कारण की त्या माळेचं पवित्रच तुम्ही जपत नाही आहात. त्याच्यामुळे माळ जपताना कधीही व्यवस्थित आपली जी मुद्रा आहे शरीराची ती व्यवस्थित ठेवायची आहे, शरीर जी आहे आपल्याला ते. आणि माळ जी आहे ती नाकाच्या रेषेमध्ये, नाकाच्या वर पण नाही जास्त आणि खाली पण नाही, नाकाच्या रेषेमध्ये एवढ्या ह्याच्यावरती ठेवून ती माळ हृदयाच्या जवळ ती जपायची असते.
आणि पहिली गोष्ट, ती माळ जपत असताना एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे माळेवरती जप करत असताना कधीही त्या माळेचा स्पर्श आपल्या पायांना होता कामा नये किंवा ती माळ आपल्या जमिनीला सुद्धा टेकवता कामा नये. त्याच्यामुळे हा खूप महत्त्वाचा नियम आहे. पहिला नियम तो म्हणजे की बा जप माळ करताना कधीही ती जमिनीवर टाकायची नाही आहे, पडू द्यायची नाही आहे. तिचं पावित्र्य जपायचं आहे, एखाद्या व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे ती आपल्याला जपमाळ करून झाल्यावर. आणि जपमाळ जपत असताना ती एखाद्या व्यवस्थित आपल्याला मुद्रेमध्ये, एखाद्या शरीराच्या व्यवस्थित रचनेमध्ये ती जपायची असते, तरच त्याचे लाभ होत असतात. तर तुम्हाला कळालं असेल की व्यवस्थित पायाचा स्पर्श कधीच माळेला झाला नाही पाहिजे आणि जमिनीचा पण स्पर्श झाला नाही पाहिजे. तर हा एक महत्त्वाचा नियम आहे. दुसरा नियम जो आहे तो म्हणजे आता खूप जणांना सवय असते की बाहेरून कुठून तरी आले, आपले आले आणि पटकन माळ घेतली आणि जपायला बसले, जप करायला बसले, नामजप करायला बसले. तर खूप मोठा दोष लागतो या गोष्टीमुळे. कारण की आपण ज्या वेळेस आपल्याला नामजप करायचा आहे आपल्याला माहिती आहे, त्यावेळेस आपण कुठून तरी बाहेरून आलेलो आहोत समजा, किंवा शेजाऱ्याच्या घरातून बसून आलेलो आहोत समजा, आपण म्हणतो की अरे मी कुठे बाहेर जास्त गेले, शेजाऱ्यांच्या घरीच तर गेले होते किंवा खालीच तर गेले होते, येणार आणि लगेच अरे माझा जप राहिला आहे, लगेच देवारासमोर बसून आपण धूप दीप लावतो आणि जपमाळ करायला बसतो. हे जे दोषच लागणार, ही चुकीची पद्धत आहे. ज्या वेळेस तुम्ही एखादी सेवा, छोटी मोठी कुठलीही सेवा असेल, कुठलीही स्तोत्र मंत्र किंवा नामजप ज्यावेळेस तुम्ही करता स्वामींच्या सेवेमध्ये, त्यावेळेस सर्वप्रथम नियम पाळायचा तो म्हणजे शुचिर्भूत व्हायचा आहे. भले तुम्ही शेजारी जा, कुठेही जा, खाली जा, वरती म्हणजे कुठेही 5 मिनिटं बाहेर जाऊन या, पण आधी हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत, स्वच्छ व्हायचं आहे आणि मग स्वच्छ होऊनच आपल्याला कुठेही इकडे तिकडे हात न लावता धूप दीप लावून मग आसन घेऊन आसनावरती बसूनच आपल्याला कुठलीही सेवा किंवा नामजप करायचा असतो. हा महत्त्वाचा नियम आहे. कारण की जे दोष लागतात, कारण की आपण कुणाला तरी भेटून आलेलो असतो, कोणाला तरी काहीतरी खाऊन आलेलो असतो, कुठून तरी म्हणजे लागालाग शिवता शिवत बाहेर गेल्यावर होतच असते, आपल्याला माहिती नसते या गोष्टी चार चौकात गेल्यावरती. त्याच्यामुळे आपल्याला बाहेरून आल्यावरती कधीही आधी शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे आणि मगच स्वामींची कुठलीही सेवा असो किंवा नामजप असो ती करायची आहे. कधीही कुठून येऊन माळ हातात घेतली आणि जप करायला बसले, तुमचं मन तर स्थिर होणारच नाही, बाहेरचेच विचार तुमच्या शरीरामध्ये चालू राहतील. त्याच्यामुळे बाहेरून कधी आल्यावरती हात पाय धुवा, जेणेकरून ती अस्वच्छता निघून जाईल आणि तुमचं मन पण स्थिर होईल, तुम्हालाही फ्रेश वाटेल आणि तुमचं मन एकाग्रता लागेल त्या सेवेमध्ये आणि तुमचं ती सेवा फळदायी ठरेल. हा दुसरा महत्त्वाचा नियम. तिसरा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण नामजप करायला बसतो त्यावेळेस खूप जणांना पद्धत असते की अशी माळ घेतली आणि चला नामजप करायला सुरुवात केली, ही चुकीची पद्धत आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम नामजप करायला सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ती माळ आधी हातात घ्यायची आहे.
हात स्वच्छ पाहिजे आहेत. मोबाईलला हात लावला, इकडे हात लावला असं करायचं नाही. मोबाईल लांबच ठेवायचा. शुचिर्भूत झाल्यावर सरळ देवासमोर बसून धूप दीप लावायचा, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, 5 मिनिट ध्यानस्थ व्हायचं. एकाग्रता झाली की आपली माळ जी आहे ती हातात घ्यायची आणि हातात घेऊन लगेच जपायची नाही, तर ती हातात घेऊन आधी आपल्या कपाळी लावायची आहे. कपाळाला ती आधी माळा लावायची, कारण की ती पवित्र आहे. त्याच्यावर आपण आपल्या एखाद्या गुरूंचा मंत्र, देवी देवतांचा मंत्रांचा आपण तर जप करत असतो. त्याच्यामुळे ती जी माळ आहे ती आधी आपल्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर दोन्ही डोळ्यांना तिचा स्पर्श करायचा आहे आणि मग ती जी माळ आहे ती आपल्याला नामजप करायला सुरुवात करायची आहे. ही व्यवस्थित पद्धत आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला त्या जपमाळेचं, आपल्या घरात जी japmala आहे तिचं पावित्र्य सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा जर japmala असेल तिचं पावित्र्य सांभाळा, व्यवस्थित ठिकाणी ठेवा, कुणाचीही लागालाग होणार नाही, मुलं खेळायला घेणार नाही. खूप ठिकाणी पद्धत असते, कुठेही पडते आहे, कुठेही टाकली आहे, धुळी पडली आहे, असं करू नका. माळ तुटली आहे, खराब झाली आहे, अडगळ करून ठेवू नका. पाण्याच्या प्रवाहामध्ये कुठेतरी तिला वाहून द्या, पण तिला तशी माळ घरामध्ये ठेवू नका. ते लागालाग करू नका, शिवता शिवत करू नका, कारण की ती खूप पवित्र माळ आहे, खूप पवित्र माळ आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याचं पावित्र्य सांभाळायलाच हवं त्या जपमाळेचं. आणि तिसरी, अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की japmala करताना आपल्याला कोणत्या 3 नियमांचं पालन करायचं आहे. खरंच सांगते की आधी बघा, कुठल्या मी जे नियम सांगितले ना तुम्हाला, ज्या चुका सांगितल्या ना, ज्या प्रत्येकाकडून होतच असणार आहे बघा, तुम्ही स्वतः एकदा निरीक्षण करून बघा, कधीतरी चुकून तरी माळ खाली पडत असेल जमिनीवरती, किंवा तुम्ही ठेवत असाल किंवा इकडे तिकडे ठेवत असाल japmala झाल्यावरती, तर ह्या ज्या काही चुका मी दाखवून दिल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही त्या सुधरवा आणि नक्कीच त्याचं पावित्र्य सांभाळा त्या जपमाळेचं. आणि समजून घ्या की japmala सुद्धा खूप पवित्र आहे, ती फक्त माळ नाही आहे, ती japmala खूप पवित्र आहे, त्याच्यावर आपण खूप जास्त सेवा करतो आहे, कितीतरी संख्यांमध्ये त्याच्यावरती japmala करतो आहे, त्याच्यामुळे तिच्यामध्ये कितीतरी पवित्रता ऊर्जा निर्माण झालेली असते त्या जपमाळेमध्ये. त्याच्यामुळे नक्कीच तिचं पावित्र्य सांभाळायचा प्रयत्न करा आणि पावित्र्य सांभाळूनच सांगितलं त्या पद्धतीनेच क्रिया करून तुम्ही ती japmala करून जपायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेमध्ये किंवा तुम्ही japmala करत असताना कसे नियम पाळायला हवेत, कोणते नियम पाळायला हवेत त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेलच. आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.